यहाँ आ जाओ बिल्कुल थोड़ा आगे पीछे हो जाओ तो मतलब सब आ जाएंगे. पीछे हटाओ. डन. भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज के जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्री राम, जय जय श्री राम. जय श्री राम. मी हरीश पांडे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा महामंत्री. आज वार्ड क्रमांक एक आणि दोन मध्ये आम्ही भाजपा युवा मोर्चा आपल्या दारी नवीन मतदार नोंदणीसाठी या कार्यक्रमाअंतर्गत गेले आठवडे दोन दिवस बसलो होतो, पण इकडे मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या आहे, मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या आहे. या लोकांचे बऱ्याच लोकांचे नावं मतदार यादीत बऱ्याच वेळा टाकून जोडण्यात आले नव्हते, म्हणून आम्ही नागरिकांच्या विनंतीनुसार आज आणि उद्या परत वार्ड क्रमांक एक आणि दोन ईश्वरनगर आनंदनगरमध्ये श्री गणपती सिद्धीविनायक मंदिराच्या प्रांगणात आज आम्ही मतदार नोंदणीचा कार्यक्रम घेतला. आणि विशेष म्हणून तुम्हाला एक व्यक्तीला आम्ही भेटवतो. या माऊली आहेत आमच्या ललिता दौलत कस्तुरे, या इथल्या स्थानिक आहेत आणि यांना आमची खूप काळजी होती. हे सारखे अर्ध्या अर्ध्या एक एक तासांनी आम्हाला येऊन विचारायच्या, पाणीच्या बाटल्या संपल्यावर ते पाणीच्या बाटल्या द्यायच्या. अशा माऊलीचा आम्ही भारतीय जनता युवा मोर्चातर्फे अभिनंदन करतो, वंदन करतो आणि त्यांचा खूप खूप आभार का अशा आमच्या सेवा, आम्ही जे सेवा करतोय, नरेंद्र मोदीजींची जी संकल्पना आहे सेवा संस्कार, आम्ही सेवा करतोय. आणि आज नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून ऑनलाईन डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आज आपलं मतदार नोंदणी करणं ऑनलाईन खूप सोपं झालेलं आहे. तरी येथील अठरा वर्ष कंप्लीट झालेल्या युवा मुलांना तसेच महिलांना वारंवार ज्यांची नावं टाकूनही नाव न आलेले असे लोकांपर्यंत पोहोचायचा जे आमचा संकल्प आहे, युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष दिघा तालुक्याचे महेश शर्माजी यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर आमची पूर्ण टीम सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे काम करते. आमचा एकच उद्देश आहे का माणसाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायचं, ज्यांची कोणाची इच्छा आहे वोटिंग लिस्टमध्ये नाव आणायची, त्यांची नावं वोटिंग लिस्टमध्ये आणून देण्याचं काम हे आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत. आणि आज हा आम्ही समारोप करतोय. उद्या सकाळी परत आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत इथे मतदार नव मतदार नोंदणी ऑनलाईन प्रक्रियेने करणार आहोत. त्याचबरोबर ज्या लोकांचे वोटर I D transfer आहे, ॲड्रेस चेंजेस आहे, नाव चेंजेस आहे, हे कामं पण आम्ही इथंच करत आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीची जी संकल्पना आहे डिजिटल डिजिटल इंडिया, या योजनेच्या माध्यमातून आज आम्ही ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सहजपणे हे कार्य करतोय. आमची पूर्ण टीम शिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, इंजिनियर आहे, ग्रॅज्युएट आहे. आज माझ्याबरोबर आमचे दिघा तालुक्याचे महामंत्री युवा मोर्चाचे जितेंद्र जयस्वालजी आहेत, त्याचबरोबर युवा मोर्चाचे उपाध्यक्ष तालुक्याचे गौरव सिंगजी आहेत, उपाध्यक्ष हमारे युवा मोर्चाचे आमचे युवा मोर्चा कुशवाहाजी आहेत, त्याचबरोबर एबीव्हीपीचे ऐरोली का हा ऐरोली सहकार्य मंत्री एबीव्हीपी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचे आमचे सूरज गुप्ताजी आहेत, आमचे वार्ड क्रमांक नऊचे महामंत्री सुकेश कनोजी आहे. ही आमची पूर्ण टीम हे आम्हाला प्रत्येक वेळी मदत करत असते. त्याचबरोबर आम्हाला खूप आनंद झाला का या आई माऊलींनी आमची जे सेवा केली, ईश्वर त्यांना चांगली चांगलं आरोग्य देव आणि त्यांना खूप मोठा करो आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी आमची कामना. भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे, जय श्री राम, जय श्री राम, बोल सियावर रामचंद्र की, पवन हनुमान की, उमापति महादेव की, बोल सियावर रामचंद्र की, छत्रपति शिवाजी महाराज के जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
काशी मथुरा विश्वनाथ की।
जय. चलो ओके, चला, बहुत धन्यवाद तुमचा. आशीर्वाद भेटू द्या.